महसूल दिन शुभारंभामध्ये मान्य जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या हस्ते शहीद सैनिक वीर पत्नीला दोन हेक्टर जमीन प्रदान करण्यात आली. महसूल पंधरवडा शुभारंभ कार्यक्रमाचे औचित्य साधून आज एक ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे झालेल्या कार्यक्रमात वीरपत्नी श्रीमती वासंती धोंडीराम वेताळ, मुक्काम पोस्ट सेनापती कापसी, तालुका कागल यांना दोन हेक्टर जमीन मुक्काम पोस्ट असोंदली, तालुका पन्हाळा येथील जमीन प्रदान केली व त्यांचे आदेश मान्य जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी दिले. तसा आदेश प्रदान करताना श्रीमती के मंजुलक्ष्मी, आयुक्त, कोल्हापूर महानगरपालिका. यावेळी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अपर जिल्हाधिकारी श्री संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी श्री संजय तेली, उपजिल्हाधिकारी महसूल डॉक्टर संपत खिलारे, तसेच महसूल विभागातील सर्व विभागी विभाग उपविभागीय अधिकारी व इतर मान्यवर व श्री सुभाषबाबू डोंगरे, सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.